काय बाळांनो, अखेर एकत्र आलातच ना आणि आपल्यासोबत गुरुवर्यांनाही आणलं. खरंच माझ्या बाळांनो, तुमच्या सर्वांचं कौतुक करायला हवं. कैक वर्ष झाली मी तुमची वाट पाहत होते, तुम्हाला एकत्र पाहण्याची. हो, मी तीच शाळा बोलते आहे जिच्यात तुम्ही शिकलात, अर्थातच संत गोरा कुंभार हायस्कूल, जिच्या प्रांगणात तुम्ही बागडलात, जिच्या चांगल्या आणि गळक्या खोलीत शिक्षणासाठी जीवाचे रान केले, शिक्षकांचा मानसन्मान ठेवला, सर्वांशी आदराने प्रेमाने वागलात, आपापसात भांडलात, परत मैत्रीच्या धाग्यात गुंतलात. तुमच्या किलबिलाटाने आजही मी ताट मानेने तुम्हाला आठवणीत ठेवून उभी आहे. परत तुम्ही माझ्या भेटीला याल या आशेने. खरंच ते दिवस पुन्हा येतील का? परत एकदा तुम्ही वर्गात बसलात का? परत तुम्ही माझ्या माईच्या कुशीत खेळलात, बागडलात. तो घंटीचा निनाद, तो शिक्षकांचा न विसरता येणारा सुमधुर व प्रेमाने रागात ओरडलेला आवाज आजही कानात घुमतोय. माझं प्रवेशद्वार आजही तुमची आतुरतेने वाट पाहतंय. शाळेत येताना प्रवेशद्वारावरच ते तुमचं बोलकं चित्र आणि पाठीवर दप्तराचं ओझं घेऊन.